निघूया. पोचलेलो पोचलेलो धरणावर.
पाणी वाढलं आहे.
पाणी वाढलाय. अरे कुठे तुझी गाडी नाही तरच.
गाडी म्हणजे रिक्षा यायची जरा खाली.
अरे बा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्जुन कला मंदिर. तर मित्रांनो, आज आपण आलोय मासे पकडायला पांगऱ्याच्या धरणावरती. तर चला जाऊया, बघूया कितपत मासे भेटायचे. कोण नाही. तर हे बघा केवढा मोठा धरण आहे पांगऱ्यातला. काय करायचं आहे
जरा वाढलाय जास्त.
म्हणजे पहिला कुठं व्हायचा?
खैसर होता पहिला, झाड होता पडलेला.
एवढा नसता पण जरा वाटताय.
हालताय वास येत आहे.
असं काय म्हणजे नाही, म्हणजे लावून.
हम्म.
तिकडे पोहोच नाही कोण.
घरी दे, घरी दे. कसा बघ दिसताय सगळं वातावरण. पाऊस नाही येत आहे म्हणून ऊन पडलाय म्हणून बारा.
या पाण्यात जा, फोटो काढूया तुझं. पाण्यात जा, फोटो काढूया.
ते पुढे सगळं इथे
इथं जा, इथं इथे जा, डुबकी मार.
इथे मासे येते रे.
काय
इथे का इथे पुढे मासे दिसत नाही शूटिंग मध्ये ती दिसत नाही रे.
कुठेच मासा? हा हे बघ, हे बघ, हे बघ.
हे काय हे बा,
बघा मासे दिसतात का माहिती नाही, थोडे थोडे आहेत.
बघा
हे बघ, हे बघ, हे बघ काय करता. आला आला मासा. दाखव दाखव. ह्याला काढला ना रोशनदाने एक मासा. काढ आता.
ही पिशवी आहे की
काय माहिती, पिशवी पण नाही आणलेली आपण.
कुठलं गरीत ना.
हम्म, ह्या बघा मासा,
पहिलाच मासा लागलाय.
पहिलाच लागलाय मासा. मासा अरे तो पडला.
पीठ लय पातळ झालाय, नको म्हणू.
आपण पाच झाला ठेवलेला.
ठेवलं पातळ होत आहे काय तर समजत नाही विषय मला.
तर मित्रांनो आता पाऊस पण सुरू झालाय बेकार. हे बघा रोशन दादा आणि पतू पकडतात मासे. आला
माझा पाय फाटतो.
मगाशी दोन मासा आलं, ते कॅमेरा चालू नव्हता. पतू येत आहे की नाही तरी. छत्री तुटली आमची. चला लवकर पाऊस आलाय.
माझीच घरी आणू सांगितली ती काढून ठेवली.
हे कोणा
छत्री घेत नाही का?
आता इकडे काय एवढा काय मासे येत नाहीत, तर दुसरीकडे जाऊया.
नाही, वाट वाटतं
अरे इथंच आहे,
काय पण पाऊस
हे बघ. चल लगेच.
इथं
हा मग छत्री बंद करून चल. आला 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 पतूस, पहिलाच पहिलाच मासा लागलाय पतूस. अरे वड वड पाटी.
अडकली
किती किती खाली किती
पतूची पहिली शिकार.
ही
हा तीच तीच तीच.
कसं होईल भेटलं काय कसं जाणार आहे का?
अरे पडला, गेला गेला परत.
हातात अडकली याच्या.
मासा पण रिस्की पळू लागला.
भेटला. हम्म.
आपल्यात उडवत होतो त्या.
तर काय झाला आहे पाचकू आला.
आला.
हे पाचकू आला एक एकदम बारीक.
आला आला आला.
वर हम्म बस
युट्यूबरने गळाला मासा लावलाय.
थोडी खाली जाऊ. हा बस बस. नेला नेला बरोबर नेला ना ती नेला. मोठा झाला होता रे मासा हे. काय म्हणतात
माशाच्या जागी युट्यूबर रोशनदास गळाच लावताय.
ते मासा मोठा झाला होता पण याचं पीठ संपलं तेवढे. मासा तर तास आहे तो पानसा आहे.
सगळी रशी सोडलं काय? काढलं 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 काढलं.
सुवर्ण काढली नाही मासा घरी काढून माहिती आहे ना, तिकडे घेऊन काढ गावचं.
नाही मला नाही माहिती कशी मारतात. हे काढी.
घरीच काढ.
गेला गेला गेला.
सुटलो ना.
पहिल्यांदाच पकडलाय मासा मी.
हे
घडी घरी अडकल्यावर सगळी.
ते सोड, पिशवीत टाक.
काढले ना घरी.
ते टाकलं टाकलं टाकलं.
गेला गेला गेला.
मी याला तर व्हिडिओच नाही केला अशी.
व्हिडिओ नाही केला तू?
आताच झाला नाही.
गेला पाठी पीठ बरोबर नाही लागलं. सुटलं. पाचकू पाचकूचा याचा नाही सुटणार गरीब.
कोण आहे? वर अडकता
माशाच्या नावावर पाचकू काढणारा,
मासा चालतो.
मोठ्या माशाच्या नावावर. युट्यूबरचं नशीब पळपळ गेले.
ना हे पाचक्यांमुळे संकू लागत नाही मग. थांबा काय तिकडे तेरा
चिर काढला काढलं
तो का आला?
काढला नाही बघा,
आता नशीब फळफळलाय,
आता साहेब दिसले रे जरा.
तुटल तिथंच.
बाहेर दिसले. आता गोळीबार सुरू होणार आहे.
साधारण मीडियम साईज आले.
चल इकडे अडकत रे.
आता मोठा मासा लागणार आहे. हो,
झालं तिकडं
ती बघा कोणची तरी गाडी आलेली आहे इथं.
हम्म परत चालू केलंस?
हम्म. परत त्याच जागेवर आलेत.
परत आपण त्याच जागेवर आलो, तिकडे कंटाळलेलो आता.
लॉंग fishing करतो जरा.
हां, लांब लांब, एकदम लांब छाप,
Long drive, long drive,
long drive.
long ड्राईव्हवर टाकून बघू.
उपास करत होतो ना आम्ही.
अरे लागला लागला,
तो केवढा मोठा परत गेला पाहिजे.
किती बारका
सांगून लावला न बारकाला काढला, गेला
आता आता गेला होता.
आज मासे
वर वड बघा काढला.
पाचको आलाय जरा. साधारण आहे, मोठी साईज पण एवढी पण नाही. ही साईज इतना ही हुआ है अभी फिलहाल, ज्यादा नहीं.
गळाला लागला चार किलोचा मासा,
आता हा बघूया काय करताय. टिका पिका लावून आलाय.
गळाला लागला. टिका बिका म्हणजे मी ह्याचा उपास करायचा जेवून आलोय. म्हा म्हाळाचा नाही, तिथीचा. संपला. हे बघा, असा पीठ माशासनी खायचं घालायचं. मासा आपलं स्टांग देऊन पळून जातो.
जाऊ तिकडं
काय नाही हे.
इधर इधर मछली दिख नहीं रहा है.
चालू आहे.
तुम्ही इतके मासे काढलात, तुम्हाला कसं वाटते?
<laughs> इथे एक भेटत नाही आहे.
तुम्ही एक पण नाही काढलात, तुम्हाला कसं वाटते?
बुजवलं नाही सगळं येऊन येऊन.
मस्त वाटतंय मला. स्वागत आहे तुमचं नवीन जागेवर.
परत आपलं लक मा आजमावायला संकेत गुरु इकडे आलेले आहे.
ते पण आता थोडा वेळ जाईल, दोन तीन.
अरे आले आले, एक पण नाही काढला.
थोडंसं
आला, किती वेळानं आलाय मासा.
माझा तर बहुतेक पाण्यात गेला. छे, मी काढतो आता. आला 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 मासा आला मासा आला.
ही साईज आली पाहिजे. मोठं मोठी साईज आली, मोठी साधारण आली ना तर पटकन घेईल.
मोठा आहे ना? हा मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मासा. आता पतू पण काढणार बघा. हा बघा, पतूने काढला नाही मासा.
साडीवर म्हणजे डोळ्यात गेला तर काय करा ना.
काय गरी
गरी पीठ चांगलं असतं ना, मासं लागलंच ते मला.
मग आला
गावत पण
पीठ मासा आला.
ते आहे गावचं पाचकोय वाट पुढं
तो मासा पडला काहीतरी, बघूया.
इथे पुढं हा इथे इथे तडफडत तडफडत असला तर दिसेल.
दिसत दिसत नाही कुठं.
बारकाय पाच दिसणार नाही बारकाय.
नाही,
गेले टाकतो मी.
<laughs> इथं पडलाय गेम.
परत आला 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 आला.
दिसला ना
दिसला आता काय दिसला? ताना दिसला. बघ कुठं आहे. नाही रे, भेटला. हा इथं माहिती उडी मारते. दाखव असं का? हा या बघ केवढा असा. हा गेला पाण्यात. पाण्यात येईल, जाईल पाण्यात बघ.
घरी आहे ते पाचक्या नाही सुटत लगेच. बस कसं सुटत नाही.
हा घरीच आहे आता, सुटलेला आहे. अरे केवढा मोठा आला. अरे हम्म मोठा आला.
ऐसा आना चाहिए साला पटापट.
गरम चढवतो, गरम झुंडच्या झुंड मायला बघ.
या आला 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 मोठा आला.
अरे गेला तिकडे वळात.
<laughs> इकडनं त्या पाण्यात गेला की काय? परत गेला पाण्यात.
सुटलो
भेटला. आपण मोठा आहे.
सुटला त्याचा.
काय?
ओके
हम्म.
एवढा काय मोठा नाही पण एवढाच मोठा मोठा असेल ना?
दाखव केवढा आहे. अरे मोठा आहे मासा पकडला आणि पतून. बघ पकडलं तेव्हाच कॅमेरा झाला नसता.
तू लांब राहा माझ्यापासून.
हम्म.
सगळीकडे सगळ्यांचं तसं असतं.
<laughs>
fishing करशील तेव्हा लागणारच नाही.
अरे परत पकडला ना पतून. याला भारीच.
काय बघूया,
अरे रोशनदाने पण मोठा काढला नाही.
काय अडकलेला आहे.
अरे मोठा आहे हा, मोठा आहे ना.
टायमिंग झाला लागायचा. आता गप लागतायत तशी गप्पनी काढूया, पण पीठ काय बघ डंके ठेवतो डंके नाही ठेव.
मासे लागायच लागले आहेत, पण माझ्या मोबाईलची चार्जिंग उतरली. तर मित्रांनो हे बघा, आता आपण मासे पकडून झाले सगळे. तर हे बघा मासे, आता दाखवतो.
थोडेसेच भेटले, एवढे लागायचे
थोडेसे आज जास्त नाही भेटले, हे बघा एवढेसे भेटले. तर आता आम्ही घरी चाललो आहे. पाऊस पण भरला आहे भरपूर आणि आता पाऊस बीस पडेल. रेनकोट पण आणले नाही, छत्र्या आणले, भिजायचं होईल. तर आता आम्ही चाललो आहे घरी.
कोण घेत आहे?
तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपली काळजी घ्या.
धन्यवाद.